Ahmednagar जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करावं अशी मागणी मागील अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. महायुतीच्या सरकारनं ahmednagar जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर केलं. ही घोषणा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये करण्यात आली होती. त्यामुळे जिल्ह्याच्या नामांतराचा मार्ग सुकर झाला होता. मात्र आता नगरच्या नामांतराचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. ahmednagarमध्ये मुस्लिम समुदायानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना अहिल्यानगर नको, ahmednagar हवं अशी मागणी केली आहे. अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान असलेल्या जिल्ह्याचं नामांतरण अहिल्यादेवी नगर झालं. या नामकरणाला मुस्लिम समाजाकडून विरोध होतोय. यात महाविकास आघाडीचे नेते साथ देत आहेत. शरद पवारांकडे तशी मागणी करण्यात आली आहे. पवार यांच्या पक्षाचे अमोल कोल्हे यांनी औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर असं नामांतर करण्याला विरोध केला होता. आता ते अहिल्यादेवी नगरला आडकाठी येत आहेत. या मातीत जन्मून या देशासाठी आयुष्यभर झटणाऱ्या महापुरुषांबद्दल यांच्या मनात एवढा द्वेष असेल तर सर्वसामान्यांची काय अवस्था होईल असा प्रश्न पडतो. लोकसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले, त्यानंतर राज्यात अनेक बाबी बदललेल्या आहेत. यात आता अहिल्यादेवी नगरच्या नामांतरणाला विरोध होतोय. महाविकास आघाडीचे नेते मतांसाठी या नामांतरणाला गुप्त पाठिंबा देत आहेत. ही गंभीर बाब आहे. पवारांच्या पक्षाची एकूण परिस्थिती पाहता मतांसाठी लाचार झालेला हे पक्ष नाव बदलायला कमी करणार नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर ते राज्यातील अनेक शहरांची नावं बदलण्याचा घाट घालण्याची शक्यता आहे.